Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. विरोधकांच्या भूलथापाकडे दुर्लक्ष करा, दत्तचा कारभार स्वच्छ, पारदर्शक व सभासद हिताचा. गणपतराव दादांनी साधला सभासदांशी संवाद. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव दादा पाटील यांनी औरवाड, गौरवाड, कवठेगुलंद, गणेशवाडी, शेडशाळ, आलास, बुबनाळ, मजरेवाडी, आकिवाट येथील सभासदांशी संवाद साधला. संपर्क दौरा असलेल्या सर्वच गावांमध्ये गणपतरावदादा पाटील यांचे सभासदांनी उत्स्फूर्त स्वागत केले. फटाक्यांची आतषबाजी आणि महिलांनी ओवाळून गणपतरावदादा पाटील यांना आपला पाठिंबा दर्शविला. यावेळी सभासदांशी संवाद साधताना त्यांच्या शंका कुशंका आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांचे शंका समाधान केले. तसेच विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका, दत्तचा कारभार अत्यंत स्वच्छ, पारदर्शक आणि सभासद हिताचा असल्याचे सांगत नेहमीप्रमाणेच सभासदांनी आपल्याला पाठबळ द्यावे असे आवाहन केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
आणि समोर उपस्थित असणारे सर्व बंधूंनो, सभासदांनो, खरं म्हणजे मी इथं शेडशाळमध्ये दत्त कारखान्याबद्दल काय बोलावं असं काही नाहीच आहे, कारण हा कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना, शेतकरी सभासदांचा तो कारखाना आहे. तुम्ही लोकांनी आम्हाला विश्वस्त म्हणून निवडून दिला आहे आणि विश्वस्त म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. कुठं तुम्हाला मी शंका काय विचार म्हणतोय, काही लोकांनी चुकीच्या पद्धतीनं मोबाईलवरनं काही गोष्टी सांगितल्या, त्याच्याबद्दल कोणाच्या मनात काही शंका असेल तर त्या विचारावा असं मी सांगितलंय, पण तसं कुठं काही तुम्ही दिसत नाही. तरी पण मी खुलासा करतोय की एक्सपान्शन का केलं. तुम्ही शेडशाळ गावामध्ये 1000 एकर आपण क्षारपडमुक्त केलं. एकूण तालुक्यामध्ये 10,000 एकर क्षारपडमुक्त केलेलं आहे, त्यातलं 3-3.5 हजार एकर ऊस लागण केलेलं आहे. हे ऊस लागण झालेलं कुठल्या कारखान्याला जाणार? आपल्या कारखान्याला येणार. म्हणून एक्सपान्शन विस्तारीकरण जे असतात केलेलं आहे की हा ऊस देखील आपल्या कारखान्याला गाळता आला पाहिजे आणि लवकरात लवकर गाळप व्हावं म्हणून तो विस्तारीकरण केलंय. काही लोक दिशाभूल करतात की अमुक केलं, तमुक केलं, असं केलं, पैसा खर्च केला, असं नाही आहे. 1-2 वर्षामध्ये त्या विस्तारीकरणाचे पैसे सगळे कर्जाचे फिटणार आहेत. अशाच पद्धतीचं नियोजन करून आम्ही निघालोय. दुसरा प्रश्न उपस्थित करतात, 10,000चा असताना अनेक 5,000 रुपये सेल्सला घेतले, म्हणजे जरा मोकळेपणानं तुम्हाला मी सांगतोय, बरोबर आहे. तुमच्या संस्थेचं भाग भांडवल वाढलं पाहिजे आणि तुमच्या संस्थेचं पत निर्माण व्हायचं असेल तर भाग भांडवल काय हे बघितलं जातंय. तुम्ही आता तुमच्या सोसायटीत असेल, बाकी ठिकाणी असेल, ते तुम्ही बघत असताय.
आता एक्सपान्शन केल्यानंतर 12,000 टनाचं रोजचं क्रशिंग होणार आणि त्याच्यापासून साखर निर्माण झालेली आम्ही गोडाऊनमध्ये ठेवणार आणि गोडाऊनमध्ये ठेवलेल्या साखरेवरती बँकेकडे कर्ज काढणार आणि आम्ही 14व्या दिवसात तुमचे पैसे भागवणार. मग तुमची जर मोठ्या प्रमाणात साखर निर्माण झालेली त्याच्यावर कर्ज काढायचं झालं तर त्याच पद्धतीनं भाग भांडवल वाढलेलं पाहिजे आणि तुमची पत निर्माण झाली पाहिजे. म्हणून आम्ही जनरल मीटिंगमध्ये ठराव केला. जनरल मीटिंगमध्ये सर्वांनी संमती दिली. त्यानंतर गव्हर्नमेंटकडे प्रस्ताव पाठवला की असं असं 10,000चं 5,000 आम्हाला वाढवायचं आणि 15,000 करायचं आहे. गव्हर्नमेंटने परमिशन दिलं आणि त्यानंतर आम्ही सभासदांच्याकडनं 5-5 हजार घेऊन निघालो. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही 15,000 जर बँकेत ठेवला तर 8% व्याज रेट आता ठेवीवरती आहे, ते 1200 रुपये तुम्हाला मिळतात. आता तुम्ही 15,000ला 100 किलो साखर आणताय, 40 रुपयाला किलो साखर, 4,000 रुपये साखरेचे झाले. तुम्ही 1,000 देऊन 10 किलोचे इतके पैसे तुम्ही देताय, मग तुम्हाला 30,000चा नफा झालाय का झाला नाही? 3,000चा का नाही झाला? तुमचा कुठं तोटा झाला काय? 20% ते 22% तुम्हाला डिव्हिडंड मिळाल्यासारखं झालं. तरी पण तुमची कल्पना आहे हे आम्हालाही मान्य आहे. सगळ्यांचे जर पैसे जमा झाल्यानंतर काय साखर करता येते, काय नाही करता येते, 2 वर्षानं सगळे नील झाल्यानंतर काय करता येते ते करण्याची दृष्टी विचार ठेवून आम्हाला साखर वाढवता येते का बघणार आम्ही आहोत. असं नाही, असं नाही, पण कुणीतरी गैरसमज करतात ते करू नका. आणि सगळे पैसे जमा झालेले नाही, ह्या वर्षी थोडे उसातनं झाले, पुढच्या वर्षी काही उसात होतील आणि त्याच्या पुढच्या वर्षी उसात होतील. एका मिनिटात एक रकमी कुणी भरलेली नाही, जसं ऊस येईल त्या पद्धतीनं करून घेतलं जातंय. दुसरी गोष्ट, कोजन हे फॅक्टरीच्या मालकीचंच आहे. कुणी म्हणतात की त्याच्यावर कर्ज काढलं, अमुक केलं तमुक केलं, काही कर्ज काढले नाही. कारखाना ही कंपनी होती, ट्रस्ट कंपनी होती, त्या कंपनीकडे हे ऊर्जांकुर होतं आणि त्याच्यात शेअरचे भांडवल जे होतं ते शेअर 88 कोटी रुपये कारखान्याला देऊन ते शेअर्स विकत घेऊन कारखान्याच्या मालकीचं कोजन केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही, त्याच्यावर कर्ज नाही किंवा काही नाही. याच्या काही गोष्टी सांगितल्या जातात ह्या चुकीच्या आहेत. दुसरी गोष्ट एक सांगितली जाते की एक अधिकाऱ्याने चोरी केली आणि त्याला सोडून दिलं, त्याला सोडून दिलेलं नाही, त्यानं माल परत केला, परत केल्यानंतर त्यानं होऊन राजीनामा दिला, सोडून दिलं. तुमचा माल गेलेला परत मिळाल्यानंतर त्याला शिक्षा करायची काय, त्याला सोडून दिलेला आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. ह्या ज्या काही छोट्या छोट्या आणि किरकोळ गोष्टी लोकांच्या सभासदाच्या पसरवण्याचा प्रयत्न करतात याच्यापासून तुम्ही सावध राहा. दत्त कारखाना शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी प्रयत्न करताय. सातत्यानं शेतकऱ्यांची जमीन शाबूत कसं राहील, चांगलं उत्पादनक्षम शेती कशी बनेल हे बघण्याच्या दिशेने प्रयत्न करताय.